सगळ्यांना मी हे सांगू इच्छितो की शैलेश नर्सरीला तुम्ही एकदा तर व्हिजिट द्यावी. 35 एकराची खूप मोठी बाग आहे, चांगल्या पद्धतीचे इथं रोपं आहेत.
नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आपली 35 एकरमध्ये नर्सरी आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत आहे. आज आपण शिराळा तालुक्यासाठी हे लोडिंग करत आहोत जयसिंगपूरसाठी. हे पाहू शकताय, माझ्या मागे जो दिसतोय तुम्हाला तो 30 इंच बाय 30 इंचच्या बॅगमधील 150 किलोच्या बॅगमधील हा ग्रीन डॉर्फ म्हणजे बुटक्या जातीचा नारळाचे ही रोपं आहेत. ही आपण 110 रोपं म्हणजे 55 रोपं ह्या गाडीला आणि अजून एक ट्रक आहे त्याला 55 रोपं असं आपण लोडिंग करणार आहोत. आजचं हे लोडिंग आहे, हे असं मशीनच्या साह्याने आपण लोडिंग करत असतोय. मिनी JCB आहे, तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने लोडिंग होत असतंय नर्सरीमध्ये. आणि ही रोपं व्यवस्थितरित्या आपल्या कस्टमर पर्यंत जाऊन पोचावीत, त्यांनी घेतलेले जे काय रोप आहे जे इथं आपण दाखवले तशा पद्धतीने ते व्यवस्थित त्यांच्या बांधापर्यंत जाऊन पोचावं यासाठी आपण हे अशा प्रकारे थप्पी मारत असतोय. आपण पाहू शकताय आतमध्ये हे अशा प्रकारे व्यवस्थितरित्या थप्पी मारून दिली जाते, जेणेकरून ते जे काय रोप आहे ते व्यवस्थित त्यांच्या बांधापर्यंत त्यांच्या शेतापर्यंत जाऊन पोचावं याच्यासाठी ती अशी थप्पी मारून दिली जाते. अशाच प्रकारचे विविध फळझाडं आपल्याकडे मिळतात. 5 वर्षापर्यंत म्हणजे फळ लागलेलं फळ झाड देखील आपल्याकडे मिळतंय, अवेलेबल आहे. ते तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरती पाहतच असाल. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकताय. आता आपण जे कस्टमर आहेत आपले चौगुले सर, त्यांच्याकडून ऐकूया त्यांना कसं वाटलं, ही नारळाची झाडं बघून कसं वाटलं किंवा हे नर्सरी पाहून कसे वाटले, हे त्यांच्याकडून दोन शब्दात ऐकूया.
नमस्कार, मी सोमनाथ गुड्डापुरे, शिरोळ तालुका, 5 एकर शेत आहे आपलं, शिरोळ तालुक्यातील शेडशाळ या गावी. पहिल्यांदा आम्ही नारळाचे रोपं लावायचा प्रयत्न करत आहोत. इथं शैलेश नर्सरीमध्ये आल्यावर यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला सांगितले, पूर्ण माहिती दिली की कुठलं नारळाचं झाड घ्यावं, कुठलं उत्पन्न कशा पद्धतीनं येते, काय करावं, कशा पद्धतीनं त्याचं नियोजन राखावं, कुठली खतं वापरावी, या सगळ्याची त्यांनी इत्थंभूत माहिती आम्हाला दिलेली आहे. त्यानंतर आम्ही नारळाची झाडं ज्यावेळी सिलेक्शनला आलो त्यावेळी त्यांनी कुठल्याही पद्धतीचा आम्हाला त्रास न देता त्यांनी असं सांगितले की तुम्हाला जे नारळाचं झाड पसंत आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. म्हणजे इतर ठिकाणी गेलं तर हे लाईनीतले या सगळ्या नारळा झाड तुम्ही घ्यायला पाहिजे असं म्हणतात. तसं कुठल्याही पद्धतीचं त्यांचं रिस्ट्रिक्शन नाही. आपल्याला जे आवडतं झाड त्या पद्धतीचं झाड त्यांनी आम्हाला दिलं. चांगल्या पद्धतीनं त्यांनी लोडिंग करून देत आहेत. काल आम्ही त्यांना फोन करून सांगितलं, सर आम्हाला आज झाडं लागणार आहेत, तर त्यांनी आज सकाळी शार्प 9ला आम्हाला इथं बोलवले आणि 9 वाजता त्यांनी गाड्यांचं नियोजन केले, माणसं पाठवली आणि गाडी लोडिंगला चालू केलं. अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्यांची सर्व्हिस आहे आणि कृपा करून सगळ्यांना मी हे सांगू इच्छितो की शैलेश नर्सरीला तुम्ही एकदा तर व्हिजिट द्यावी. 35 एकराची खूप मोठी बाग आहे, चांगल्या पद्धतीचे इथं रोपं आहेत आणि यांचा सपोर्ट पण चांगला आहे. धन्यवाद.
अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूबच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. शैलेश नर्सरीमधील क्वालिटी, क्वांटिटी व कशा पद्धतीने शैलेश नर्सरीमध्ये काम केले जाते हे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल यासाठी तुम्ही युट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. आमचं इन्स्टावर देखील एक पेज आहे शैलेश नर्सरीच्या नावाने, ते देखील तुम्ही जाऊन फॉलो करू शकताय. व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल मोठी मोठी नारळाची, आंब्याची किंवा फळझाडं कुठे मिळतात. याच्यासाठी तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.